उन्हाळा आणि परीक्षानंतरच्या सुट्ट्यांचा, लग्न समारंभाचा मोसम, त्यामुळे उन्हाळ्यात या ना त्या कारणाने फिरणे हे होतच असते. त्यामुळे प्रखर उन्हामुळे त्वचा काळवंडणे, त्वचेवर चट्टे, व्रण उठणे अशा त्वचाविकारांना आपल्याला सामोरे जावे लागते. त्यासाठी उन्हाळ्यात घालण्यासाठी योग्य कपड्यांची निवड फार महत्त्वाची असते, कारण यामुळे शरीराला थंडावा मिळतो, घाम कमी येतो आणि उष्णतेपासून संरक्षण मिळते. त्यामुळे उन्हाळ्यात असे कोणते कपडे घालावेत ते आज आपण जाणून घेऊयात. नंबर एक, सर्वात आधी कपडे निवडताना रंग पाहावा. पांढरा, फिकट निळा, बेबी पिंक, लिंबू रंग, पेस्टल शेड्स हे रंग उन्हाळ्यात योग्य ठरतात. हे रंग सूर्यकिरण परावर्तित करतात व शरीरात उष्णता शोषून घेत नाहीत. नंबर दोन, सुती म्हणजेच कॉटन व लिनन कपड्यांना प्राधान्य द्या. सुती कपड्यांमध्ये हवामानाला सोडवणूक होते, त्यामुळे घाम येत नाही. लिनन सुद्धा हलकं आणि हवेशीर असल्याने उन्हाळ्यासाठी योग्य आहे. नंबर तीन, उन्हाळ्यात घट्ट कपड्यांपासून दूर राहा. Tight jeans, synthetic leggings, body fit कपडे यामध्ये हवा खेळती राहत नाही, त्यामुळे घाम येतो, उष्माघात होण्याची शक्यता वाढते. त्यापेक्षा तुम्ही उन्हाळ्यात loose fit, flowy dress, palazzo, ढगाळ कुर्ता वापरू शकता. नंबर चार, हलके लांब बाह्यांचे शर्ट, कुर्ते, टोपी, दुपट्टा, स्कार्फ याचा वापर केल्यास त्वचा थेट सूर्यप्रकाशापासून सुरक्षित राहते. स्लीवलेस कपड्यांमुळे त्वचेवर थेट सूर्यप्रकाश पडतो व टॅनिंग होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो उन्हाळ्यात स्लीवलेस कपडे घालणे टाळा. नंबर पाच, कॉटनचे व सॉफ्ट फॅब्रिकचे इनरवेअर निवडा. नायलॉन, पॉलिस्टर किंवा लेसचे अंतर्वस्त्र उन्हाळ्यात अस्वस्थता निर्माण करते. नंबर सहा, उन्हापासून डोळ्यांचे रक्षण होण्यासाठी सनग्लासेसचा वापर करा. टोपी, स्कार्फ, छत्री यांचा वापर करा आणि त्वचा आणि डोक्याला उष्णतेपासून वाचवा. तुम्ही उन्हाळ्यात कोणते कपडे वापरता आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.